हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. तर आपला पितृपक्ष 2024 सुरू झालेला आहे आणि 15 दिवसांच्या पितृपक्षांमध्ये आपण असेल नसेल ती सेवा करण्याचा प्रयत्न करतो. सगळ्या भगिनी, महिला, मैत्रिणी विचारत असतात की पितृदोष कमी होण्यासाठी काय काय सेवा केल्या पाहिजे, काय गोष्टी केल्या पाहिजे जेणेकरून आमच्या परिवाराला पितरांचे आशीर्वाद लाभतील किंवा जो पितृदोष आहे तो कमी होईल. बऱ्याच जणांना प्रखर पितृदोष असतो, तर पितृदोष कमी करण्यासाठी बरेच जण वेगळ्या वेगळ्या सेवा करत असतात. तर अशा ह्या सेवा आपण वर्षभर तर करतच असतो, पण काही अशा महत्वाच्या सेवा आहेत ज्या आवर्जून आपल्याला या 15 दिवसात करायच्या म्हणजे करायच्याच आहेत. तर त्या सेवा कुठल्या किंवा अशी महत्वाची जी 2 कामं आहेत जी आपल्याला आवर्जून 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 या पितृपक्षात करायची आहेत ती कुठली, ती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार. व्हिडिओ अगदी छोटासा आहे, शेवटपर्यंत बघा. ही 2 कामं केल्याने तुमचा पितृदोष कमी होण्यात नक्की नक्की मदत होईल. चला तर मग बघूया अशी कुठली 2 कामं आपल्याला करायची आहेत या पितृपक्षात. पितृपक्ष म्हणजे आपला श्राद्ध पक्ष, आपल्या पितरांना आवाहन करण्याचा पक्ष. तर या काळात आपण श्राद्ध करत असतो, नारायण नागबली करतो, पिंडदान करतो, बरेच तर्पणविधी करत असतो. पण त्याचबरोबर आपल्या रोजच्या सेवेमध्ये आपल्याला 2 गोष्टी आवर्जून करायच्या आहेत. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे आपल्याला माहिती आहे की आपल्या पितरांचा जो वास आहे तो दक्षिण दिशेला असतो. दररोज सकाळ संध्याकाळ आपण दिवा लावत असतो. तुळशीपाशी दिवा लावतो, माठाजवळ लावतो, देवाजवळ लावतो, उंबरठ्यावरती दिवा लावतो. आवर्जून आपण हे दिवे घरात प्रज्वलित करत असतो. पण या 15 दिवसात आपल्याला अजून एक दिवा लावायचा आहे पितरांच्या स्मरणार्थ, तो म्हणजे दक्षिण दिशेला तोंड करून. तर दक्षिण दिशेलाच दिवा का लावायचा? दक्षिण दिशेला तोंड करून म्हणजे नक्की काय, तर पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण अशा 4 आपल्या दिशा असतात. तर दक्षिणेकडे दिव्याची ज्योत आली पाहिजे, कारण दक्षिण दिशेला आपल्या पितरांचा वास असतो, आपले पितर तिथे राहत असतात, त्या दिशेला पितरांची दिशा मानली जाते. त्याच्यामुळे आवर्जून 15 दिवस दक्षिण दिशेला रोज आपल्याला संध्याकाळी एक दिवा लावायचा आहे. संध्याकाळी देवपूजा झाल्यानंतर आपण जसे दिवे लावत असतो तसंच हा एक दिवा आपल्याला दक्षिण दिशेला याची ज्योत जी आहे ती प्रज्वलित करून लावायची पितरांच्या स्मरणार्थ. ही सेवा केल्याने पितृदोष कमी होण्यात खूप खूप फायदा होतो. तर आवर्जून पितृपक्षात 15 दिवस न चुकता, अगदी न चुकता आपल्याला दक्षिण दिशेला दिवा तोंड करून लावायचा आहे. त्याच्यानंतर हे झालं पहिलं काम. दुसरं महत्वाचं काम, आपल्याला पितृपक्षात आवर्जून पंचमहायज्ञ करायचा आहे. आपल्याला गुरुमाऊली नेहमी सांगतात की रोजच्या सेवेमध्ये 365 दिवस आपण पंचमहायज्ञ केलाच पाहिजे. तर पंचमहायज्ञ करणं खूप सोपी गोष्ट आहे. अगदी दिवसभरात आपल्याला 2 मिनिटं सुद्धा पंचमहायज्ञ करायला लागत नाही. पण पंचमहायज्ञ दररोजरित्या केल्याने आपला पितृदोष हा नक्कीच कमी होण्यास मदत होते. तर पंचमहायज्ञ म्हणजे काय, तर अग्नीला तूप देणे, पशु पक्षींना अन्न देणे, गाईला पोळी देणे, घरात कोणी आलं असेल तर त्यांना आपण गोळी, बिस्किट, लहान बाळ जे कोणी येईल किंवा कोणी मोठी व्यक्ती आलं तर त्यांना काही खायला देणं, तसेच त्याचबरोबर मुंग्यांना साखर देणं, या 5 गोष्टी अगदी आवर्जून आवर्जून आपल्याला करायच्या आहेत. तर पंचमहायज्ञ केल्याने सुद्धा आपल्याला खूप मोठे फायदे बघायला मिळतात. तर पितृपक्षात आपण बऱ्याच सेवा करत असतो, श्राद्ध करत असतो, पण ही 2 कामं सुद्धा पितृपक्षात आवर्जून आवर्जून करा. पितृदोष जो आहे, प्रखर पितृदोष कमी होण्यास नक्की नक्की मदत होते. तर ही 2 कामं या 15 दिवसात करायला विसरू नका. आणि पंचमहायज्ञ जो आहे तो आपण अगदी 365 दिवस वर्षाचे केले तरीही चालेल, करायला काही वेळ लागत नाही. त्याच्यामुळे ज्या सेवा आहेत त्या आवर्जून करा, कारण सेवेचं फळ आपल्याला निश्चितच मिळत असतं. तर व्हिडिओ अगदी छोटासा होता. असेच माहितीपूर्वक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नवीन नवीन सेवेचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येणार आहे, तर आपल्या चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा आपण भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्वक व्हिडिओ सोबत. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.